सोनी मराठीवरील maharashtrachi hasya jatra हा कार्यक्रम अनेकांचा आवडता आहे. अगदी अल्पावधीतच या कार्यक्रमाने प्रेक्षकांची मनं जिंकली. आता या कार्यक्रमाचे परदेश दौरे सुद्धा पाहायला मिळत आहेत. परदेशात सुद्धा कलाकारांना भरभरून प्रेम मिळतंय. अभिनेत्री प्राजक्ता माळीचं सूत्रसंचालन या कार्यक्रमाला चार चांद लावतं, तर परदेशातली धमाल कलाकार शेअर करतच असतात. रस्त्यावर डान्स, मज्जा या सगळ्याच गोष्टी चाहत्यांचं लक्ष वेधून घेतात. तर अभिनेता prithvik pratap याच कार्यक्रमामुळे घराघरात पोहोचला आणि आता तो सुद्धा प्रेक्षकांचा लाडका झालाय. पृथ्वीकने प्राजक्तासोबतचा एक परदेशातला व्हिडिओ शेअर केलाय. यावरच्या प्रेक्षकांच्या कमेंट्सने आता लक्ष वेधलं जातंय. फायनली तुला हो बोलली वाटतं. Omkar Raut crying in the corner. मग कर्जतचं फार्म हाऊस तुझं झालं असं समजायचं का? या जोडीने एखादा नवीन चित्रपट करायला काही हरकत नाही. पृथ्वीक दादाने ॲव्हरेज महाराष्ट्रीयन प्रत्येक मुलाचं स्वप्न पूर्ण केलं. या आणि अशा अनेक कमेंट्स आता त्यांच्या व्हिडिओवर पाहायला मिळत आहेत. तुम्हाला पृथ्वीक प्राजक्ताचं हे रील आवडलं का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.